नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तम्मनगौडा रविपाटील यांचा शेगाव गटात आभार दौरा दौऱ्यास प्रचंड प्रतिसाद; कार्यकर्त्यांनी केले जल्लोषात स्वागत. जत लोकसभा निवडणुकीमध्ये जत विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला मताधिक्य मिळाले. त्यामुळे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी तालुका दौरा सुरू केला. शेगाव जिल्हा परिषद गटामधील त्यांच्या दौऱ्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला. तम्मनगौडा रविपाटील यांनी शेगाव गटात गावनिहाय भाजपच्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांचे आभार मानले व त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यामध्ये बिरनाळ, बागेवाडी, कोसारी, गुळवंची, बेवनूर, प्रतापूर, कुंभारी, शेगाव, कासलिंगवाडी, बागलवाडी, सिंगनहळी, वाळेखिंडी, नवाळवाडी इत्यादी गावांचा दौरा केला. यावेळी शिवसेनेचे विधानसभा प्रमुख निवृत्ती शिंदे सरकार, जतचे माजी नगरसेवक टिमूभाई एडके, सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील एकुंडीकर, भाजपा युवा मोर्चाचे सदस्य प्रदीप जाधव, अतुल भोसले, शिवानंद मुचंडी, प्राध्यापक कृष्णा कोंडीकिरे, मारुती सरगर, युवा नेते सचिन निकम, विद्यार्थी परिषदेचे तालुका अध्यक्ष विशाल महारनूर, बिरनाळाचे माजी उपसरपंच राजाराम बंडगर, ग्रामपंचायत सदस्य तानाजी जानकर, युवा नेते रोहित सोनुरे, सुभाष खांडेकर, बागेवाडीचे सरपंच करण शेंडगे, माजी सरपंच नानासो ऐवळे, कुंभारीचे माजी सरपंच राजाराम जावीर, माजी माणिक जाधव, विश्वजित सूर्यवंशी, कोसारीचे ज्येष्ठ तानाजी चव्हाण, विष्णू कुंभार, गुळवंचीचे उपसरपंच विष्णू साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य उमेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य इंद्रजित कोळेकर, बळवंत शिंदे, मोहन देशमुख, प्रतापूरचे उपसरपंच बाळासाहेब खांडेकर, युवा नेते गणेश खांडेकर, शेगावचे उपसरपंच सचिन बोराडे, सोसायटी संचालक चंद्रकांत नाईक, बबलू शिंदे, सचिन निकम, कासलिंगवाडीचे युवक नेते शरद हिप्परकर, उपसरपंच विकास मुठेकर, बागलवाडीचे सरपंच शहाजी खिलारे, उपसरपंच दत्तात्रय चव्हाण, युवक नेते बाबुराव बागल, वाळेखिंडीचे माजी सरपंच भाऊसो अप्पा शिंदे, युवक नेते अतुल गुजले, युवराज अलदर, शिंगणहळीचे सरपंच नाथाजी हिप्परकर, उपसरपंच विश्वजित हिप्परकर, अमजद मुजावर, उत्तम हिप्परकर, नवाळवाडीचे माजी सरपंच श्रीमंत सूर्यवंशी, सरपंच अमोल शेटे, उपसरपंच लहू सूर्यवंशी, माजी PSI Mahadev Suryavanshi उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.